नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बाबू अर्जुन सायलीची तर आता भेट झालेली आहे. सायलीची बाबूसोबत भेट झाल्यानंतर बाबूने जो काही खुलासा केलाय, बाबूने जे काही सांगितलं आहे ती जबरदस्त गोष्ट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या सगळ्यामध्ये बाबूने नक्की काय सांगितलंय, बाबू काय उलगडा करायला आला होता आणि बाबूने काय पेपर देऊन सायलीला सत्य सांगितलंय, हीच खरी तन्वी असल्याचा बाबूकडे कसा काय पुरावा, सगळ्या काही गोष्टी आपण या भागामध्ये पाहणार आहोत. बाबूसोबत भेट कशी झाली आणि पुढे काय घडलं सगळं काही पाहूया. तर मित्रांनो, अर्जुनने महिपतला पाहिल्या कारणाने हे आता नागेश्वरला समजलं आहे, त्यामुळे तो महिपतवरती चिडलाय. त्यामुळे त्याने महिपतला लॉक केलंय आणि रूममध्ये लॉक केल्यामुळे महिपत आता काहीच करू शकत नाहीये. त्यामुळे महिपतला कळतच नाहीये की आपण इथून बाहेर कसं पडायचं किंवा कोणाला कॉन्टॅक्ट कसा करायचा. त्यामुळे महिपत आतमध्येच अडकलाय. नागेश्वर जेव्हा दार उघडेल तेव्हा त्याला जेवण देईल, त्याच वेळेला तो बाहेर येणार. खिडक्या मात्र उघड्या आहेत. इकडे तोपर्यंत नागेश्वर रूम मध्ये लॉक करून जातोय. आणि मित्रांनो, आपण पाहिले की प्रियाने सुद्धा हे सगळं काही पाहिलेलं आहे आणि प्रिया विचार करते की या रूम मध्ये काहीतरी आहे, म्हणजे इथे कुणीतरी दडून बसलंय, काय माहिती महिपत सुद्धा असू शकतो असं प्रेक्षकांना प्रिया आता विचार करत आहे. आणि म्हणूनच प्रिया त्या रूमवरती पाळत ठेवून तेव्हा प्रिया म्हणते की काही नाही, काय माहिती नागेश्वर जर का महिपतला ओळखतोय तर कदाचित महिपतला त्याने इथेच डांबून ठेवण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मला या गोष्टीवरती लक्ष ठेवायला पाहिजे, कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. तर मित्रांनो, सायली अर्जुन महिपतचा शोध घेत असताना अचानकपणे अर्जुनचा मोबाईल चालू राहिलेला आहे. त्यानंतर अर्जुन सायलीने त्या मोबाईलमध्ये नीट पाहिल्यानंतर त्यांना महिपत तर दिसला नाहीये, पण त्यांना दिसलाय तो म्हणजे बाबू. आणि बाबूला अर्जुनने व्यवस्थित ओळखलं नसलं तरी मित्रांनो सायलीने बाबूला चांगलंच ओळखलं आहे, कारण काही झालं तरी सायलीने बाबूला ऑलरेडी पाहिलेलं असतं. तेव्हा सायली म्हणते की हा तर बाबूसारखा माणूस वाटतोय. यावरती अर्जुन म्हणतो कोण बाबू? त्यावरती सायली म्हणते अहो त्याचा तो पोस्टर नव्हता का लावला आपण, म्हणजे रविराज सरांना मारणारा तो बाबू, त्यांचा अपघात घडवणारा. त्यावरती अर्जुन म्हणतो सायली असं काय करतेस, तो बाबू तिकडे कसा काय असू शकेल, म्हणजे बाबू तर गेला ना त्या सगळ्या गडबडीमध्ये.
म्हणजे रविराजांच्या हातात एक चिठ्ठी देऊन बाबू गेला होता. त्यावरती सायली म्हणते हो ते तर मला माहिती आहे, मला हे सगळं काही माहिती असलं तरी सुद्धा मला असं वाटतंय तुम्ही याची चौकशी जर का नीट केली तर कदाचित सगळं काही बरं होईल. त्यावेळेला अर्जुन तिला सांगतो की अगं पण हे कसं शक्य आहे. त्यावरती सायली म्हणते की एक मिनिट. त्यानंतर अर्जुन पुन्हा एकदा प्रतापला फोन लावतो. प्रताप त्याला म्हणतो काय रे महिपत शिकरे दिसला का तुला? त्यावरती अर्जुन म्हणतो नाही डाडा तू म्हटलास खरा, पण मी त्या बाजूला पाहायला सुद्धा गेलो पण महिपत शिकरे काही मला दिसला नाही. पण सायली सांगते की तिला बाबू दिसला. त्यावरती लगेच प्रताप सांगायला लागतो की बाबू बाबू कोण? त्यावरती सायली सांगायला लागते की म्हणजे एक जरीमरीचा एक माणूस होता, तोच बाबू असल्याचा मला संशय आहे. प्रताप म्हणतो एक मिनिट, जरीमरीचा वेश घातलेला मी पण बघितला, तो तुमच्या मागच्या साईडने गेला होता. असं म्हटल्यानंतर आता अर्जुनला कन्फर्म झालंय सायली जे काही बोलती आहे ते खरं आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो की एक मिनिट, आता आपल्याला त्या दृष्टीने शोध घ्यायला पाहिजे. आणि मग तो प्रतापला म्हणतो डॅडा तो तुम्हाला कुठल्या दिशेने जाताना दिसला? त्यावरती प्रताप सांगायला लागतो की हे बघ आताच्या आता तू बॅक साईडने जा, बॅक साईडने जा आणि तिकडूनच तो दिसलेला आहे. असं म्हटल्यानंतर ते दोघे जण बॅक साईडने त्या दिशेने जायला लागतात. आता तो रस्ता जात असतो तो मंदिराच्या दिशेने. मग दोघे जण मंदिराच्या दिशेने जातात. तर मित्रांनो खरा प्रकार हा घडलेला आहे. ज्या वेळेला बाबू हॉस्पिटलमध्ये असतो त्यावेळेला बाबूला डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं असतं. पण मित्रांनो हा बाबू मृत झालेला नसतो आणि हा बाबू जिवंत असतो. तो डॉक्टरांकडे भीक मागतो, माझ्या जीवाला धोका आहे, महिपत शिकरे मला मारायला आलेला आहे आणि जर का मी इथून सुरक्षित ठिकाणी नाही गेलो तर आता मला मारण्यात येईल. आणि म्हणूनच मित्रांनो बाबूवरती डॉक्टरांना दया येऊन त्यांनी बाबूवरती उपचार केलेत. बाबू बरा झालाय ना, आता मी रविराजांना भेटणार ना, आता मी कोणालाच भेटणार असं म्हणत तो ताबडतोब तुळजापूरला आलाय आणि पूर्णपणे त्याने वेश बदलला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की बाबूने आता जरीमरीचा वेश घातलाय आणि देवळामध्ये आता तो असे कार्यक्रम करत आहे. आणि मग त्यानंतर सायली अर्जुन मंदिरात जायला निघालेत. सायली आता सांगत आहे की जर आता बाबू आपल्या सगळ्यांच्या समक्ष मेला होता तर हे सगळं काही काय होतं असं म्हणत सायली विचार करत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की सायली आता विचार करायचा नाही, चल आता आपण मंदिराच्या दिशेने जाऊया. तर मित्रांनो, हे दोघेच जण मंदिराच्या दिशेने चाललेले आहेत आणि सायलीला मंदिरात दिसला आहे तो म्हणजे बाबू. तर मित्रांनो, मंदिरामध्ये सायलीने बाबूला पाहिले. सायलीला आता खूप मोठं भूतकाळातील सत्य उलगडणार आहे. बाबूला आठवलं आहे की हीच ती मुलगी होती जिच्याकडे आपण मागणी केली होती की मला रविराज किल्लेदार यांना भेटायचं आहे आणि ही मुलगी आपला पाठलाग करत इकडे आली आहे. बाबूला आता जरा भीती वाटते, या मुलीला कुणी पाठवलं असेल, हिला महिपतने पाठवलं असेल का? बाबू विचार करतो की नाही नाही, आता काही झालं तरी मला आता इथून सटकायला पाहिजे. हिने पाहायच्या आधी म्हणा किंवा हिने मला महिपतच्या ताब्यात पकडून द्यायच्या आधी म्हणा. तर इकडे अर्जुन म्हणतो, सायली तुला शंभर टक्के विश्वास आहे ना, हा बाबू आहे? त्यावरती लगेच सायली सांगते की अर्जुन सर, हा शंभर टक्के बाबू आहे. असं म्हटल्यावरती इकडे अर्जुन सायली त्याचा पाठलाग करतायत, पण तो पळतो हे कळल्यानंतर हा शंभर टक्के बाबू आहे हा विश्वास आता अर्जुनला बसला आहे. पण हा जर का पळाला नसता तर काहीच संबंध नव्हता की हा बाबू आहे म्हणून. पण तो पळाल्या कारणाने आता अर्जुनला शंभर टक्के खात्री पटली आहे की हाच बाबू आहे आणि याच बाबूला आपल्याला पकडायचे. धावत पळत तो बाबूचा पाठलाग करतोय, बाबू तिकडून पळतोय. पण त्याच वेळेला इकडे महिपतच्या मागावरती असलेल्या प्रियाने महिपतला पाहिलं आहे आणि महिपतने प्रियाला पाहिले. दोघांची गाठ भेट झालेली आहे आणि त्यानंतर महिपत तिला बघतो आणि म्हणतो, ए चिचुंद्रे, तू इथे काय करतेस? तू काय मला पकडण्यासाठी इकडे आलेली आहेस का? असं तो तिला म्हणायला लागतो. ज्या वेळेला तो तिला सगळं काही सांगतो त्यावेळेला तो म्हणतो, तुम्ही इथे काय करताय? त्यावेळी महिपत म्हणतो की ते सगळं जाऊ दे, तू मला पकडायला आलीस का? त्यावरती प्रिया सांगते की तुम्हाला पकडायला नाही, तुमचा शोध घ्यायला. अहो तुमच्या मागावरती पोलीस आहेत आणि तुम्ही इथे काय करताय? यावरती तो सांगतोय, तेच तर सांगतोय ना बेंडोक, तुला आधी मला सांगता नाही आलं की नक्की काय चाललंय ते, आणि आत्ता आत्ता बोलतेस का मला? असं म्हटल्यानंतर प्रिया म्हणू लागते की काय करायचंय ते लवकर करा, तुमच्या मागावरती इकडे अर्जुन सायली आले आहेत. ते आले तर लग्नासाठी, पण तुम्हाला पकडून कधी तुरुंगात टाकतील ते तुम्हाला सुद्धा कळणार नाही. इथे अडकून पडू नका, बहुतेक त्यांनी तुम्हाला पाहिले, मगाशी तुमचा पाठलाग करत आले होते, चला सटका लवकर इकडून, असं म्हणत प्रिया आता त्यांना जाण्यासाठी सांगत आहे. तर मित्रांनो, आता मालिकेत पुढे काय घडणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.